काँग्रेस नेते राहुल गांधी वरचेवर आपल्या विविध कृत्यांनी अडचणीमध्ये सापडतात आणि मग त्यांचं समर्थन करता करता काँग्रेस प्रवक्त्यांच्या नेत्यांच्या तोंडाला फेस येतो. भारत जोडो न्याय यात्राचा जो काही ड्रामा नौटंकी चौदा फेब्रुवारी चौदा जानेवारीपासून चालू आहे, संक्रांतीच्या आदल्या दिवशीपासून, आणि अचानक त्याच्यामध्ये एक ब्रेक घेण्यात आला आणि एकवीस फेब्रुवारीला जयराम रमेश काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते, राष्ट्रीय प्रवक्ते यांनी असं सांगितलं की केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना दोन व्याख्यानं देण्यासाठी बोलवलेलं आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला, आणि बाकीचे काही पण त्या ठिकाणी लोकांना ते भेटीगाठी घेणार आहेत, म्हणून भारत जोडो न्याय यात्राला काही काळ स्थगिती देण्यात येत आहे. आणि असं सगळं त्यांनी एक काय म्हणता येईल त्याला खोटं सगळं असं पसरवलं किंवा असं ढोंग तयार केलं. राहुल गांधींना केम्ब्रिज विद्यापीठाने बोलवलेलं आहे, ते त्याच्यामध्ये जाणार आहे आणि म्हणून ही न्याययात्रा थांबवलेली आहे. आता राहुल गांधीला कुठल्या आणि काय कारणाने वारंवार परदेशी पळावं लागत असतं ती गोष्ट वेगळी. प्रत्यक्षात भारतामध्ये इतकं निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, सार्वजनिक सार्वत्रिक निवडणूक तोंडावरती आहे. भाजपची त्या दोन दिवसापूर्वीच रात्रभर मिटिंग चाललेली होती की निवडणुकीची पहिली उमेदवार यादीच्या संदर्भामध्ये इथे इंडिया आघाडीमध्ये कोणी कोणाशी कशा पद्धतीचं युती करायची आहे, आघाडी करायची आहे, कोण जागा कुठल्या लढवायच्या आहे, त्याच्या बाबतीमध्ये घमासान सगळं चालू आहे. नेमकं यावेळेस राहुल गांधी उठतात आणि सरळ परदेशामध्ये पळून जातात आणि त्यांनी परदेशामध्ये जायचं कारण शोधण्यासाठी म्हणून एक ढोंग केलं जातं, आता असं समोर येत आहे. प्रत्यक्षामध्ये ऑप इंडिया ह्या ऑनलाईन news पोर्टलनी त्याच्या संपादिका ज्या आहेत नुपूर शर्मा म्हणून, त्यांचे नाव नुपूर शर्माच आहे की ज्या काही भाजपच्या पूर्वीच्या प्रवक्त्या होत्या त्या नुपूर शर्मा वेगळ्या. या नुपूर शर्मांनी काल अर्णव गोस्वामीला या संदर्भामध्ये फार सविस्तर असं त्याची चर्चा झालेली आहे, तुम्ही ती जरूर पहा. आणि ज्या ऑप इंडियानी हे सगळं शोधून काढलं त्याची पण लिंक लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. प्रकार घडला असा की राहुल गांधी हे केम्ब्रिजमध्ये गेले ही गोष्ट खरी आहे. केम्ब्रिजच्या ह्याच्यातल्या ज्या जीसस कॉलेजमध्ये त्यांनी हे व्याख्यान दिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या प्रशासनाने हे स्पष्ट केलं, त्यांना जेव्हा विचारल्याच्या नंतरही त्यांनी कुठलाही इव्हेंट आयोजित केलेला नाही. म्हणजे सगळ्यात पहिलं ढोंग म्हणजे पहिलं खोटं जे आहे ते उघड पडलं, यांचं पितळ उघडं पडलं ते हे की राहुल गांधीला युनिव्हर्सिटीनी, केम्ब्रिज युनिव्हर्सिटीनी बोलवलेलं नाही. राहुल गांधींच्यासाठी काँग्रेसींनी किंवा त्यांच्या वतीनं कोणीतरी तिथला एक हॉल किंवा छोटी जागा पैसे देऊन बुक केलेली होती. तेही त्यांनी स्पष्ट केलेले होते की त्या कॉलेजमध्ये बाकीच्या कोणाला काही व्यावसायिक पातळीवरती कार्यक्रम करायचे असतील त्यांची त्यांची एक विशिष्ट शुल्क भरल्याच्या नंतर तो हॉल, ती जागा तितक्या वेळासाठी त्यांना उपलब्ध होती, जसं आपल्याकडे असतं तसं. अशा पद्धतीने राहुल गांधींसाठी हे करण्यात आलेलं होतं. त्याचा प्रत्यक्ष केम्ब्रिज विद्यापीठाचा काहीही संबंध नाही, जीसस कॉलेजचा काहीही संबंध नाही.
दुसरी गोष्ट, त्यांचे जे प्रवक्ते होते त्यांची त्या म्हणजे चाचरली त्यांची सगळं हे समर्थन करत असताना मग त्यांचं सांगणं असं होतं की ते भारतीयांना, भारतीय विद्यार्थ्यांना भेटायला गेले. परत एक दुसरं पितळ उघडं असं पडतंय आता ह्यांच्या ज्या ढोंगाचं, तिथे त्यांच्यासमोर काहीतरी जेमतेम वीस पंचवीसची उपस्थिती होती फक्त. वस्तुतः जेव्हा असं विचारलं गेलं की जर तुम्हाला भारतीय विद्यार्थी, भारतीय नागरिक किंवा भारतीय उद्योगपती किंवा वेगवेगळे भारतीय लेखक, कलाकार, असंख्यांचे वेगवेगळ्या तिथं संस्था आहेत. इंग्लंडमध्ये खूप आधीपासून भारतीयांची वस्ती राहिलेली आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून, त्याच्यामुळे वेगवेगळ्या संस्था आहेत भारतीयांशी संबंधित असलेल्या. मग असं असताना तुम्हाला जर भारतीयांशी संवाद साधायचा होता तर तुम्ही त्या संस्थांशी का नाही संपर्क केला? म्हणजे जर तुम्हाला परदेशस्थ भारतीयांना भेटायचं आहे, परदेशस्थ भारतीयांशी संवाद साधायचा आहे, तर तुम्ही तशा पद्धतीनं त्या मंचावरती जाऊ शकत होते किंवा त्या संस्थांना त्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेऊ शकत होते. असं काहीच केलेलं नाहीये. म्हणजे ढोंग पुन्हा दुसरं कसं उघडं पडलं? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खोटं बोललात की तुम्हाला केम्ब्रिजने आमंत्रण दिलेलं होतं, प्रत्यक्षामध्ये असं काही सिद्ध झालेलं नाही. म्हणजे त्यांनी अधिकृतरित्या त्यांच्या वेबसाईटवरती पण काही माहिती नाही, त्यांनी कबूलही केलेलं नाहीये, त्याच्यात त्यांनी हा झटकला आहे. एक दुसरी नंबरची गोष्ट म्हणजे तुम्हाला भारतीयांशी चर्चा करायचं असं तुम्ही खोटं सांगितलं. प्रत्यक्षामध्ये भारतीयांशी संबंधित ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या कुठल्याही संस्था त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या नाहीयेत. तिसरी गोष्ट म्हणजे राहुल गांधी बोलत असतानाचा एक फोटो ट्विटवरती सॅम पित्रोदा आणि बाकीच्यांनी सांगितला. श्रुती कपिला म्हणून ज्या तिथल्या पत्रकार आहेत त्या राहुल गांधीशी कशी बातचीत मुलाखती घ्यायला लागल्या. बरं, हे फोटो त्यांनी जे ट्विट केले ते दोन हजार बावीस मधले आहेत, मे दोन हजार बावीस मधले. खोटेपणा बघा किती येते. दोन वर्षापूर्वीचा फोटो आहे, इंडिया सेव्हन्टी फाईव्ह ते फोटो तुम्ही वापरले की जे जुने आहेत. राहुल गांधींशी बोलत असतानाचे जे फोटो आहेत, राहुल गांधीची मुलाखत घेत असतानाचे जे फोटो आहेत ते तुम्ही जुने ट्विट केले. म्हणजे सगळा खोटारडेपणा कसा आहे की ह्याच्यातून एक संशय असा निर्माण होतो की राहुल गांधींना वारंवार परदेशात कशासाठी जायचं असतं. आणि त्याहीपेक्षा जेव्हा इथे काहीतरी गंभीर परिस्थिती होती, मागे एकदा असं झालेलं होतं, पंजाबच्या निवडणुका झाल्या, पंजाबचे निकाल लागले आणि राहुल गांधी गायब झाले. जेव्हा तुम्हाला पक्षाच्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहायची गरज असती, महत्वाच्या निवडणुका असतात, निकाल लागलेले असतात किंवा निवडणुकांचा प्रचार चालू असतो, असंख्य वेळा राहुल गांधी अचानक उठतात आणि परदेशात जाऊन बसतात. ह्या त्यांच्या परदेशी अचानक अधूनमधून जाण्याच्या वरती जो सगळा संशय निर्माण झालेला आहे त्याच्यावरती ते लपवायचं म्हणून यांनी दुसरं खोटं बोलले की राहुल गांधींना केम्ब्रिजमध्ये आमंत्रण आलेलं होतं आणि प्रत्यक्षात जेव्हा शोध घेतल्याच्या नंतर कळलं की असं काहीच आमंत्रण आलेलं नव्हतं.
आमंत्रण आलेलं नव्हतं, तुम्हाला भारतीयांशी बोलायचं आहे, हाही तुमचं केलेला तुमचं युक्तिवाद खोटा ठरला. त्याच्यानंतर तुमच्या लोकांनी जे चित्र, फोटोग्राफ, छायाचित्र ट्विटरवरती शेअर केले किंवा एक्सवरती शेअर केले ते सगळे जुने निघाले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, हा खोटारडेपणा कुठपर्यंत पोहोचतो आहे. राहुल गांधींचं नेतृत्व म्हणजे आपल्याकडं अतिशय ग्रामीण भाषेमध्ये इरसाल अशी म्हण आहे, गाढवाला किती वेळा घोडा म्हणलं तरी तो घोडा होत नाही, ते गाढव ते गाढवच राहतं. राहुल गांधींना नेतृत्वपदी बसवायची, लॉन्च करायची, परत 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 प्रयत्न केला जातो, परत परत माध्यमांना हाताशी धरलं जातं, परत परत त्यांची इमेज कशी चांगली आहे हे सांगायचा प्रयत्न केला जातो आणि स्वतः राहुल गांधीच प्रत्येक वेळी त्याच्यावरती पाणी फेरतो. म्हणजे तो जो भयानक प्रसंग आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचा, की ज्या मनमोहन सिंग शासनाने काढलेला अध्यादेश राहुल गांधी पत्रकार परिषदेमध्ये टराटरा फाडतात सगळ्यांच्या समोर. अरे तुम्ही नेता आहात, तुम्ही इतक्या मोठ्या पदावरती बसलेले आहात, जे काही तुमचे मतभेद होते पक्षाच्या अंतर्गत ते पक्षाच्या अंतर्गत ठेवायचे आणि पक्ष राहिला बाजूला. पक्ष फक्त निवडून येण्यापुरता असतो, नंतर जे काही सरकार तयार होतं ते संपूर्ण भारताचं प्रातिनिधिक करणारं सरकार असतं. त्या सरकारने काढलेला अध्यादेश तुम्ही टराटरा फाडून टाकता सगळ्यांच्या समोर. चौकीदार चोरायचं असंच झालं. प्रत्येक गोष्ट तुम्ही बघा, अदानी अंबानीवरती आरडाओरडा करायचा आणि तुमचे मुख्यमंत्री अदानी अंबानीकडे जाऊन गुंतवणुकीचे करार करत बसतात. आता सुद्धा तीच भयानक गोष्ट घडलेली आहे. प्रत्यक्ष निवडणूक चालू आहे, तोंडावरती आहे, सगळं ते वातावरण तापलेलं आहे, तिकीट आता वाटप करायचं आहे, कुठल्या पक्षाला किती जागा सोडायच्या, असंख्य गुंतागुंतीच्या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही एक तर परदेशी निघून जाता. एक दुसरी गोष्ट म्हणजे तिथं काय करता तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या पक्षाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं किंवा चालू घडामोडींच्या संदर्भामध्ये जर काही त्याच्यामध्ये मुद्दा असला असता तरी आपण एक वेळ समजू शकतो, असं समोर काहीच येत नाही. आताच्या या प्रकरणातून परत एकदा राहुल गांधी हे पप्पू कसे आहेत हे त्यांनी स्वतः सिद्ध केलेलं आहे. आणि सॅम पित्रोदासारखे त्यांचे जे काही सगळे काय म्हणता येईल त्याला झिलकरी आहेत त्यांचे, इंडियन ओव्हरसीज काँग्रेस असं नावाचं त्यांनी काहीतरी एक केलेलं आहे संघटन, त्याच्या वतीने हे कार्यक्रम केले गेले होते. त्याच्यातूनही त्यांना म्हणजे त्यांचा जो फोटो ट्विट झालेला आहे ते सॅम पित्रोदा बरोबर आणि त्या श्रुती कपिला यांच्याबरोबर तिथे फिरतायत म्हणून असं ह्यांचे जे सगळे ठरलेले झिलकरी तिथले जे उद्योगपती आहेत, झिलकरी तिथले जे यांचे लिब्रांडू पत्रकार आहेत, हे सगळे ज्या पद्धतीने राहुल गांधीच्या परदेश दौऱ्याच्या समर्थनार्थ जे जे काही म्हणजे एक खोटं लपवायला दुसरं काही करावं तर असंख्य त्याच्यामागे एकामागोमागे एकामागोमागे एक तुमचं खोटं उघड पडतंय, तुमचं पितळ उघडं पडत आहे.
राहुल गांधीची हा जो लंडन दौरा होता हा पूर्णपणे म्हणजे त्याच्यामध्ये काय म्हणता येईल त्याला राजकीय दृष्ट्या म्हणा किंवा कूटनीतीच्या दृष्टीनं म्हणा, चाणक्य नीतीच्या दृष्टीनं म्हणा, धोरण म्हणून म्हणा, काही त्याच्याशी काही संबंध नव्हता. त्यांच्या ज्या काही वैयक्तिक अडचणी असतील, मजबुरी असतील, त्यांच्या जे काही वैयक्तिक गोष्टी असतील त्याच्यासाठी ते गेले होते. त्याचं समर्थन करणारे सगळे फसत बसलेले फसलेले आहेत. इतकंच नाही, त्याचं समर्थन करणारे इथले जे प्रवक्ते आहेत त्यांनाही उत्तर देता येत नाहीये. इथेच थांबूयात. धन्यवाद.